नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबुराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा काळापहाड आणि कृष्णकुमारी ही सादर करत आहे. या कथेचा पुढील भाग दुसरा. काळापहाड प्रमाणेच चौर्यकर्मात पटाईत असलेली आणि एक दोन वेळेला त्यालाही चांगला शह देणारी ती कृष्णकुमारी होती. तिनं सावकाश स्वतःला सावरलं. तुम्ही कधीच सुधारणार नाही. मला फक्त दोन तासांची शांतता हवी होती आणि तुम्ही इथे एखाद्या सैतानाप्रमाणे प्रकट झालात. मी चालू हे तुझं सुदैव समज, तो म्हणाला. नाहीतर तू तिजोरीला स्पर्श करताच असा आवाज झाला असता की मेलेलेही जिवंत झाले असते. मी अगदी लक्षपूर्वक पाहणी केली, पण मला कुठे या तिजोरीला धोक्याचा इशारा देणारे यंत्र जोडलेले दिसलं नाही. ती आता पूर्ण भानावर आली होती. आपण आपल्या आवडत्या काळा पहाडशी बोलत आहोत याबद्दल तिला आनंद होत होता. काळापहाड आणि चंद्रवदन या दुहेरी नात्याने तो तिला प्रिय होता. त्यानं तिजोरीपासून बऱ्याच दूर अंतरावर असलेल्या कोपऱ्यावर आपल्या टॉर्चचा प्रकाश सोडला आणि त्यानं त्या जागेवरून आपली बोटे फिरवली. इथं तारा आहेत आणि या प्लास्टरखाली त्या बेमालूमपणे दडवल्या आहेत. मग त्या तिथे आहेत हे तुम्हाला कळलं कसं? निरीक्षण. आपण समोरच्या घरातून दररोज कित्येक तास टेहळणी करण्यात घालवत होतो आणि त्यामुळे या घरात कुठेतरी धोक्याचा इशारा देणारे यंत्र बसवले आहे अशी आपली खात्री झाली होती वगैरे माहिती सांगण्याच्या भानगडीत तो पडला नाही. त्यानं चाकून तेथील प्लॅस्टर खरवडून काढलं आणि एका लहानशा कात्रीनं तारा कापून ते यंत्र निकामी बनवलं. नंतर तिजोरीकडे बोट करून तो म्हणाला, तू का मी? ती हसून म्हणाली, इतक्या श्रेष्ठ कलावंतासमोर मी पुढे होणं योग्य नाही. मग आतल्या मालाचं मी मेहनत करणार आणि तू तो नेहमीप्रमाणे पळवणार की काय? का मला काही हिस्सा देण्याचा तुझा विचार आहे? तुम्हाला काय हवंय? रत्नसंग्रह. कोणता? त्यानं तिच्याकडे संशयाने पाहिलं. ती असे काही बोलली की तिच्यापासून जास्त धोका असतो हे त्याला माहीत होतं. तुला त्याबद्दल काही माहिती नसणार, काळापहाड म्हणाला. काळापहाड, तुम्ही कृपा करून तिजोरी उघडा. तुम्ही कोणत्या रत्नसंग्रहांबद्दल बोलत आहात हे मला माहीत नाही. मला मला दुसरं काहीतरी वेगळं हवंय. दुसरं म्हणजे? कागदपत्र. मला तरी ते काय माहिती आहे. काळापहाड, तुम्ही तिजोरी उघडा नाहीतर मला उघडू द्या. तुमच्या त्या रत्नसंग्रहाबद्दल मला काही माहिती नाही हे मी शपथेवर सांगते. ती अस्वस्थ झालेली दिसली, पण कृष्णकुमारी अभिनयात प्रवीण आहे हे त्याला माहीत होतं.
तो काही बोलला नाही. त्यानं त्या तिजोरीची पाहणी केली व आपल्या कंबरपट्ट्यातून चाव्यांचा जोडगा बाहेर काढून तो ती तिजोरी उघडण्याचा प्रयत्न करू लागला. तुम्हाला ती उघडता येईल ना? तिनं विचारलं. तू तर जणू काय तुझे प्राणच ही तिजोरी उघडण्यावर अवलंबून आहेत अशा प्रकारे बोलत आहे. हो, जवळजवळ तसलाच प्रकार आहे, ती म्हणाली. या चाव्यांनी ही तिजोरी उघडली जाणार नाही. नवीन चावी तयार करावी लागेल. तू त्या खुर्चीवर आरामात बस. ती खुर्चीवर बसली. त्यानं कानशीनं एक चावी होती त्याप्रमाणे घासली आणि सुमारे वीस मिनिटांनी ती तिजोरी उघडली. तो तिजोरीचं दार सारखं करीत असताना तिनं त्याला बाजूला केलं आणि ती तिजोरी तपासू लागली. उजव्या बाजूला एक जड पोलादी पेटी होती. तिनं त्याच्याकडे पाहिलं आणि त्यानं ती पेटी उघडली. आत कित्येक लहान मोठ्या चामड्याच्या पिशव्या होत्या. त्यात ती रत्न होती. ती त्यातील रत्न उचलेल असं त्याला वाटलं होतं, पण तसं घडलं नाही. त्या पेटीत काय आहे समजताच तिनं त्या तिजोरीत रचून ठेवलेल्या कागदपत्रांकडे नजर वळवली. काळापहाडने एक एक पिशवी उघडून रत्न बघितले. त्यानं पूर्वी कधीही पाहिली नव्हती इतकी ती मौल्यवान होती. त्यातील एक माणिक तर कबुतराच्या अंड्या इतके मोठे होते. बारा मोठ्या आकाराची आणि पाणीदार मोते होते. हिरे तर इतके मोठे होते की ते बनावट तर नसावेत ना, असा त्याला संभ्रम पडला. कृष्णकुमारी, तू अशा प्रकारची रत्न पूर्वी कधी बघितली होतीस का? तिनं त्याला उत्तर दिलं नाही. त्याऐवजी तिचा अस्पष्ट हुंदका त्यानं ऐकला. नंतर ती म्हणाली, काळापहाड, हे काम अशक्य आहे. ही सबंध कागदपत्र नुसती चाळून पाहण्यास बारा तासापेक्षाही जास्त वेळ लागेल. पण तुला हवंय तरी काय? आपण दोघेही त्याचा शोध घेऊया, तो म्हणाला. ती रत्न समोरच्या टेबलावर आहेत हेही तो तिला मदत करण्याच्या विचाराने विसरला. मला मला माहीत नाही. काहीतरी सापडेल असं मला वाटलं होतं, पण ते इथे असले तरी या प्रचंड ढिगाऱ्यातून शोधून कसं काढणार? आपण सुरुवात तर करूया. नाही काळापहाड, त्याचा उपयोग होणार नाही. तुझी तशी खात्री असली तर आपण इथून बाहेर पडणे योग्य आहे. या घरातील नोकर लवकरच जागे होण्याचा संभव आहे. त्यानं ती सर्व रत्न आपल्या जवळच्या रेशमी पिशवीत घालून आपल्या कमरपट्ट्याला अडकवली आणि विचारलं, तुला काही घ्यायचं तर नाही ना? तिनं मानेनच नकार दिल्यानंतर त्याने एक तिजोरी बंद केली आणि तो म्हणाला, बाहेरची एखादी मोटर बाहेर काढता येईल? काळापहाड, तुम्हाला वेड तर नाही ना लागलं? मी तुमच्याबरोबर येणार आहे, पण मोटारीने कसं बाहेर पडता येईल? तो काहीच बोलला नाही. ती यावेळी इतकी गाफील कशी राहिली हे त्याला समजत नव्हतं. खरं म्हटलं तर तिने आत प्रवेश करण्यापूर्वी बाहेर कसं पडायचं हे ठरवायला हवं होतं. काही हरकत नाही, मी तुला माझ्याबरोबर घेऊन जातो, पण जणू काय तू माझी प्रियकरीण आहेस अशा प्रकारे तुला बघावं लागेल.
हे काहीतरी भलतंच लफडं आहे असं फाटकावरील पोलिसांना वाटेल, पण त्याला काही इलाज नाही. ती त्याच्याकडे रोखून पाहत म्हणाली, तुमच्यात काही बदल झालेला नाही. आपण काय बोलतो ते तुम्हाला समजत नाही. पण चला, या जागेतून बाहेर कधी पडतो असं मला झालेलं आहे. ते त्या शांत घरातून पुढल्या दारानेच बाहेर पडले. त्यावेळी तळमजल्यावर मुमताजच्या खोलीत अडकलेल्या शौकतची मोठी विचित्र स्थिती झाली होती. मुमताजनं त्याला घट्ट पकडलं असतानाही तो रोमियो थरथर कापत होता. बिचाऱ्याची इकडे आड आणि तिकडे विहीर अशी अवस्था झाली होती. आपल्या खोलीकडे जावे तर तो सैतान अडवील अशी भीती होती. तेथेच राहिले तर गाण्याच्या मैफिलीसाठी बाहेर गेलेला मुमताजचा नवरा कोणत्याही क्षणी परतण्याची भीती होती. दारातून बाहेर पडताच काळापहाडचा बुरखा खिशात गेला होता आणि त्याच्या गळ्याभोवती पांढरा मफलर दिसू लागला होता. तो आवारात फाटकाकडे तोंड करून उभी करण्यात आलेल्या एका मोटरीत बसला. शेजारी बसलेल्या कृष्णकुमारीला त्यानं आणखीन जवळ बसण्यास सांगितलं. मोटार मौल्यवान असल्यामुळे इंजिनाचा मुळीच आवाज होत नव्हता. फाटकाजवळ जाताच काळापहाडनं पुढल्या दिव्यांचा प्रकाश सोडीत एकदा हॉर्न वाजवला आणि अधिकार स्वरात म्हणाला, जल्दी खोलो. वकील साहेबांची खास मोटार व आतले दृश्य पाहून पोलिसांना घाईघाईनं फाटक उघडलं व कार बाहेर पडताच तो आपल्या जोडीदाराला म्हणाला, हे परदेशी लोक फार लफडेबाज आणि निर्लज्ज आहेत. ती बाई त्याला अशी काही चिकटली होती हे तू पाहिलंस का? कुठली तरी बाहेरची बाई असणार आणि उजाडण्यापूर्वी तिला तिच्या घरी पोहोचवण्याची व्यवस्था करत असणार, दुसरा म्हणाला. त्याची सी I D खात्यात काम करण्याची महत्वाकांक्षा होती. आता प्रथम काहीतरी पिऊया आणि नंतर तुझी हकीकत ऐकूया. आतल्या बैठकीच्या खोलीत जाताच काळापहाड तिला म्हणाला. तिनं पेय घेताना त्याला विचारलं, तुम्हाला खरोखरच ते माहीत नाही काय? मला माहीत नाही. माझ्या धाकट्या भावाला सहा महिन्यांची शिक्षा झाली आहे, ती कातर स्वरात म्हणाली. सूर्यकांतला? आणि ती कशाबद्दल? चोरीबद्दल. त्यानं साडेसातशे रुपये चोरले असा त्याच्यावर आरोप ठेवण्यात आला होता. आणि त्याने ती चोरी केली? काळा पहाडनं अविश्वासानं विचारलं. तुम्ही हा प्रश्न तरी कसा विचारता? ती रागाने म्हणाली. तुमची आणि त्याची भेट झाली आहे. त्याच्यावर उपासमारीचा प्रसंग आला तरी तो चोरी करणार नाही. बाबा त्याला खर्चासाठी दर महिन्याला पैसे देतात. शिवाय त्याला चांगला पगार मिळतो. तर मग त्याच्याविरुद्ध पुरावा तरी काय होता? तीच तर भयंकर गोष्ट आहे, ती म्हणाली. त्यामुळेच इतरांना त्यानं चोरी केली असं वाटतंय. पुरावा जबरदस्त होता, पण काळापहाड सूर्यकांतने चोरी करणं अशक्य आहे. तिनं जरी त्याला एक दोन वेळा चांगलंच तोंडघशी पाडलं होतं तरी त्याला तिच्याबद्दल आदर होता. तो मृदू स्वरात म्हणाला, कृष्णकुमारी, मला ती हकीकत सांग बघू. सूर्यकांत भारत सरकारच्या परराष्ट्र खात्यात मुंबई कचेरीत काम करतो हे तुम्हाला माहीत आहे. त्यानं आपल्या कामात चांगलीच प्रगती केली होती आणि त्याचा पगारही वाढला होता. एक महिन्यापूर्वी उस्मानिया वकालतीत तो एका समारंभाला हजर राहिला होता.
तो आपल्या घरी गेला आणि तोच पोलीस तिथे गेले आणि ते त्याला वकिलातीतून नाहीशा झालेल्या रकमेबद्दल विचारू लागले. ते पैसे तिथल्या एका खोलीतील टेबलाच्या खणात होते. पण त्यांनी त्याबद्दल सूर्यकांतला का विचारावं? काळा पहाडनं विचारलं. वकिलातीतील एका नोकरानं सूर्यकांतला तो खण उघडताना पाहिलं असं सांगितलं. सूर्यकांतकडे आलेले इन्स्पेक्टर चांगले होते. त्यांनी झडतीचे वॉरंट आणले नव्हते. पण सूर्यकांतनेच त्यांना घराची झडती घेण्याची परवानगी दिली व त्या नोटा त्याच्या रेडिओखाली मिळाल्या. वकिलातीने दिलेल्या नंबरच्याच त्या नोटा होत्या. नंतर त्याला वर्तमानपत्रात सूर्यकांत बळवंत हे नाव वाचलेलं आठवलं. तो म्हणाला, तुझं आणि त्याचं बोलणं झालं का? होय, पण तो काही खुलासा करू शकला नाही. आपल्या खोलीत ते पैसे कसे यावेत हे तो सांगू शकला नाही. ती तिथे जाण्याची त्याची पहिलीच खेप होती. पण मग यात काहीतरी असलं पाहिजे, काळा पहाड म्हणाला. होय, पण ते काय ते मला माहीत नाही, ती खेदाने म्हणाली. फक्त एक दिवस सूर्यकांत बोलला. दुसऱ्या खेपेला तो एकही शब्द बोलायला तयार नव्हता. आपण जी शिक्षा होईल ती भोगू व नंतर देशत्याग करू असं तो म्हणाला. ही कधीची गोष्ट आहे? त्याच्यावर खटला भरण्यात आला त्याच्या एक आठवड्यापूर्वीची. त्याच्यात असा काय बदल झाला असावा ते मला कसं काय समजणार? मला तो सर्व प्रकार एखाद्या भयंकर स्वप्नासारखा वाटतो. काळापहाड काहीतरी केलं पाहिजे. पण जर तू तिजोरी उघडली असतीस तर तुमच्या कुटुंबातील दोघांवर तुरुंगात जाण्याची पाळी आली असती. मी त्यावेळी विचार करण्याच्या मनस्थितीत नव्हते. पण तू मला हे पूर्वीच का सांगितलं नाहीस? तुम्ही माझे कोणत्या प्रकारे स्वागत कराल याची मला भीती वाटत होती, ती हसण्याचा प्रयत्न करत म्हणाली. पण काळापहाड, आता तुम्ही मला मदत केली पाहिजे. कृष्णकुमारीने मदतीची याचना केल्यानंतर काळापहाड तिला नकार कसा देणार? उस्मानियाच्या नामदार वकील साहेबांनी तिजोरी उघडून आतील पोलादी पेटी बाहेर काढली आणि तिचं झाकण उघडताच आपल्या सेक्रेटरीच्या नावानं जोरात आरोळी ठोकली. सुपरिटेंडंट माने तिथे आले आणि त्यांनी दहा मिनिटं असभ्य भाषेचा धबधबा वाहताना पाहिला. नंतर ते म्हणाले, आम्ही चौकशी करत आहोत. त्यांनी दोन्ही शिपायांच्या जबान्या घेतल्या. पहिला शिपाई म्हणाला, साहेब, आम्ही डोळ्यात तेल घालून पहारा करत होतो. वकिलातीच्या इमारतीत कोणीही प्रवेश केला नाही अशी आमची खात्री आहे. तुम्ही येथून कोणाला बाहेर पडताना बघितलं काय? मानेंनी विचारलं. वकील साहेबांची गाडी बाहेर गेली होती आणि एक बाई पण होती त्यांच्यासोबत. एका तासानं वकील साहेबांची गाडी वरळीच्या किनाऱ्यावर सुरक्षितपणे उभी केलेली आढळली होती. माने त्या प्रकरणाबद्दल आपल्या ऑफिसात बसून डोकं खाजवत असताना त्यांना महिपतरावांचा फोन आला. त्यांनी मानेंना ताबडतोब भेटायला बोलवलं होतं.
माने महिपतरावांना चांगले ओळखत होते. सुपरिटेंडंट महिपतराव यांच्यावर एक निराळेच खाते सोपवण्यात आले होते आणि त्यांचं ऑफिस पोलीस कमिशनरच्या ऑफिसपासून दूर एका स्वतंत्र इमारतीत होते. महिपतरावांचा जबरदस्त दरारा होता. त्यांच्यासमोर जाण्यास बडे पोलीस अधिकारीही बिचकत असत. मानेंची भेट होताच महिपतरावांनी विचारलं, तुम्ही ते कोडे सोडवले का? सरळ उत्तर देणे भाग असल्यामुळे माने म्हणाले, नाही साहेब. का नाही? मानेंना तो प्रश्न मूर्खपणाचा वाटला, पण महिपतरावांना तसं सांगणं शक्य नसल्यामुळे ते म्हणाले, साहेब, अद्याप मला वेळ मिळाला नाही. मी तिथे पारा करणाऱ्या आपल्या शिपायांच्या जबाना घेत होतो, तोच तुमचा फोन आला. ती चोरी वकिलातीतील माणसांनी केलेली नाही. मलाही ती शक्यता वाटत आहे. त्यात विशेष गूढ काही नाही. मी फक्त एकाच गोष्टीचा विचार करतोय की काळा पहाडने जिला त्या वकिलातीतून बाहेर काढले ती तरुणी कोण असावी? काळा पहाड? महिपतराव हसून म्हणाले, फाटकावर पोलिसांचा पहारा असताना चोरी केलेल्या मालासहित उघड्या मोटारीतून बाहेर पडण्याची काळा पहाडशिवाय इतर कोणाची छाती आहे का? अरे देवा, माने म्हणाले, मग तो कसला सापडणार? महिपतराव हसले आणि म्हणाले, माने तुम्ही जा, मला तुमची बरीच मदत झाली आहे. भांबावलेले माने तिथून बाहेर पडले. महिपतरावांना आपण कसली मदत केली हे त्यांना समजत नव्हते आणि काळा पहाडला पकडणे ही अशक्य कोटीतील गोष्ट आहे अशी त्यांची समजूत होती.